मला वाटतं ज्यांच्याकडे बोलायचे मुद्दे नसतात ते गुद्द्यावर येतात, ज्यांच्याकडे प्रभावी मांडणी नसते ते विपर्यासाकडे जातात, ज्यांना लोकांना आपली बाजू मांडण्यामध्ये कमतरता वाटते ते सामाजिक आणि जातीय वितुष्टीकरणाच्या बाजूने मांड भूमिका मांडतात. काय मुद्दा? अनाजी पंत म्हणजे काय? मग तुम्हाला नावं ठेवल्यावर राग येईल ना, मग ठेवायची काय नावं? आम्ही आमच्याकडे नाव आहेत, त्या दोन्ही दोघांकडच्या बद्दल आहेत, दोन्ही पक्षाबद्दल आहे, पण काही राजकीय संस्कृती पाळली पाहिजे. हा महाराष्ट्र धर्म आहे. महाराष्ट्र धर्माशी उद्धवजींना आणि त्यांच्या पक्षाला काही लेनदेन नाही. हीन बोलणे, टोमणे मांडणे, जातीवाचक बोलणे आणि आपली बाजू मांडणे, कारण दमदार बाजूच नाही. या विषयावर माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की मला श्रेय दिलं असेल तर बाळासाहेबांचे आशीर्वाद मलाच मिळतील. आणि दोघांच्याही भाषणामध्ये तकलादूपणा होता, त्यातला प्रामाणिकपणा नव्हता, अप्रामाणिकता होती. याचं कारण ते दोघेही प्रामाणिक असते तर त्यांना देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन करावंच लागलं असतं. पहिल्या जी आर मधल्या गोष्टींवर पुनर्विचार करून हिंदी अनिवार्यता अट काढली कोणी? देवेंद्रजींनी काढली. खरं तर त्यानंतर गैरसमज पसरवून वातावरण बिघडू पाहताय, अशा वेळेला सहभागिता, समजूतदारपणा हा मोठा भाऊच घेत असतो. या मोठ्या मनाने, मोठ्या भावाने माझ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांची हिताची भूमिका मांडून आता गैरसमज दूर व्हावा म्हणून दुसरा जी आर सुद्धा, शासन निर्णय सुद्धा मागे घेतला कोणी? देवेंद्रजींनी. मग का दोघे भाऊ देवेंद्रजींचं अभिनंदन करत नाहीत? कारण यांचा हेतू केवळ राजकीय आहे, अप्रामाणिकपणाचा आहे.
मराठी आणि महाराष्ट्रासाठी दोनही ठाकरे बंधू एकत्र आले, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेते यांना मोठा पोटशूळ उठलेला आहे. मराठी आणि महाराष्ट्र सोडून हा म कसा महानगरपालिकेच्या निवडणुकीचा आहे असा जावई शोध भाजपाच्या नेते आणि प्रवक्त्यांनी लावला. सिंचन घोटाळ्यातून नेते भाजपात आले, महाराष्ट्र सदनाचा घोटाळ्यातून भुजबळांना स्वतःच्या पक्षात आणलं, कोण तो सलीम कुत्ताच्या इथे नाचलेला त्याला स्वतःच्या पक्षात आणून शुद्धीकरण केलं.
आदर्श घोटाळ्यातली व्यक्ती स्वतःच्या पक्षात आणली त्यावेळी स सत्तेचा नसतो, मात्र मराठी महाराष्ट्रासाठी आली तर आता रस्त्यावर गोट्या खेळा. ही मराठी आणि महाराष्ट्रातली जनता आशिष शेलार लवकरच गोट्या काढून कोयबा खेळेल एवढं नक्की.